आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. सोलापुरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. सोलापुरातील एका 9 वर्षीय शाळकरी मुलीचा मृतदेह पुरलेल्या अवस्थेमध्ये आढळून आल्यानं परिसरामधून चिंता व्यक्त केली जात आहे. पोलिसांनी चिमुकलीचा मृतदेह बाहेर काढताना मोठ्या संख्येनं गावकरी जमा झाले होते. या प्रकरणात मुलीच्या नातेवाईकांची कसून चौकशी केली जात आहे. मुलीच्या शवविच्छेदनाचा अहवाल समोर आल्यानंतर मृत्यूचं नेमकं कारण समोर येईल. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुसूर गावातील धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या 9 वर्षाच्या शाळकरी मुलीची हत्या करून तिला शेतात पुरण्यात आलं. या मुलीच्या मृत्यूचं कारण अद्याप अस्पष्ट असून आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलीस पाटलांच्या प्रथम जबाबानुसार खून झालेल्या मुलीच्या वडिलांनी मुलीचा खून केल्याची फिर्याद पोलीस पाटलांनी दिली आहे. या प्रकरणी नातेवाईकांची कसून चौकशी करण्यात आली असून शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर आरोपी निश्चित करण्यात येईल. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप पोलीस स्टेशनमध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या चिमुकलीचा खून अघोरी प्रकारातून झालाय की लैंगिक अत्याचार करून झालाय याची माहिती शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर स्पष्ट होईल. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.